तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज मुंबई ते पार पडणाऱ्या खासदार केसरी ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेध केसरी बकासुर कोणत्या गटात पळताना दिसणार आहे, पैरा कोण असणार आहे? तर हेच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 25 फेब्रुवारी 2025 आज मुंबई ते भव्य खासदार केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे 4 व्हीलर गाडी असणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेध केसरी बकासुर देखील दिसणार आहे. तर मग बकासुर कोणत्या गटात पळणार? तर बकासुर आपल्याला शक्यतो गट क्रमांक 4 तास क्रमांक 8वर पळताना दिसू शकतो किंवा गट क्रमांक 24 तास क्रमांक 3वर पळताना दिसू शकतो. तर मग बकासूरचा पैरा कोण? तर बकासूरचा पैरा हा शक्यतो लखन किंवा सर्जा असू शकतो, पण शक्यतो आपल्याला बकासूर आणि सर्जा हीच गाडी पळताना दिसू शकते. तर मग तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.